आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस ऑगस्टला मंगळवारी हरतालिका व्रत आलेले आहे. हरतालिका व्रत हे कसे करायचे, त्याचबरोबर हरतालिकेचा उपवास कसा करायचा, हा उपवास कधी सोडायचा, कोणत्या पदार्थावर सोडायचा, हरतालिकेचे पूजन यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी सव्वीस ऑगस्टला कोणत्या शुभ मुहूर्तामध्ये करायचे आहे, या दिवशी काय नियम पाळायचे आहेत, विशेष करून स्त्रियांनी कोणते नियम पाळायचे आहेत, याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्याचबरोबर उपवास सोडताना तुम्ही हा पदार्थ करायचा आहे आणि तो सेवन करायचा आहे. त्याचबरोबर प्रेग्नंट महिलांनी म्हणजेच गरोदर महिलांनी कसं पूजन करायचं, उपवास कसा करायचा, त्याचबरोबर तुम्हाला मासिक पाळी आली तर काय करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण बघणार आहोत. तर यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट मंगळवारी हरतालिका पूजन असणार आहे. भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिकेचे पूजन केले जाते. पार्वती देवीने आपल्या सखीसोबत हे पूजन केले होते. महादेवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी पार्वतीने हे व्रत अगदी मनोभावे केलेले. त्यामुळे बघा या व्रताला खूप जास्त महत्त्व आहे. सौभाग्यवती महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे, अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी हे व्रत करतात. आणि त्याचबरोबर कुमारिका देखील हे व्रत चांगला पती मिळण्यासाठी हे व्रत करतात. त्यामुळे बघा हरतालिकेचे व्रत हे प्रत्येक महिलेने करण्यासारखे व्रत आहे. अत्यंत शुभ असे हे व्रत आहे. आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी हे हरतालिकेचे व्रत प्रत्येक महिलेने केले पाहिजे. आता दोन हजार पंचवीसमध्ये आलेले जे हरतालिका व्रत आहे, जे सव्वीस ऑगस्टला मंगळवारी आहे, तर या पूजनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते बघूया. तर मंगळवारी सव्वीस ऑगस्टला हरतालिका पूजन आहे आणि सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत हरतालिका पूजनाचा शुभ वेळ मंगळवारी असणार आहे. त्यामुळे या वेळेमध्ये आपल्याला हरतालिकेचे पूजन करून घ्यायचे आहे. हरतालिका पूजनाच्या दिवशी उपवास केला जातो आणि हा उपवास आपल्याला दिवसभर करायचा असतो, म्हणजे दोन्ही वेळ आपल्याला उपवासाचेच पदार्थ खाऊन हा उपवास आपल्याला करायचा असतो. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे, गणेशाचं आगमन होतं. त्या दिवशी सकाळी आपल्याला हरतालिकेच्या पूजेचं उत्तर पूजा करायची आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. उपवास सोडताना तुम्ही कानोले करू शकता किंवा चुरमा बनवून त्यावर उपवास सोडायचा आहे. चुरमा म्हणजे चपातीचा चुरमा असतो. चपाती मिक्सरमध्ये बारीक करायची आणि ती बारीक करत असताना त्यामध्ये गूळ आणि तूप टाकून अशा प्रकारे आपल्याला चुरमा बनवून त्यावर पण तुम्ही उपवास सोडू शकता. एखादा गोडाचा पदार्थ बनवून तुम्ही त्यावर उपवास जो आहे हरतालिकेचा तर तो सोडायचा आहे. हरतालिकेची उत्तर पूजा करत असताना दूध साखरेचा किंवा मग कानवल्यांचा, चुरम्याचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास करत असताना खूप जास्त तिखट, तेलकट, त्याचबरोबर खूप जास्त आंबट पदार्थ खायचे नाहीत. तर आपल्याला या हरतालिकेच्या उपवासासाठी फळे जे असतात तर त्यांचं सेवन करायचं आहे. त्याचबरोबर सुकामेवा जो असतो, काजू, बदाम हे तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता. दुधाचे पदार्थ असतात तर ते देखील तुम्ही सेवन करू शकता. त्याचबरोबर तुम्ही कंदमुळे खाऊ शकता, रताळे, बटाटा यांचे सेवन करू शकता. या हरतालिकेच्या उपवासाला आपल्याला वरई जे असते म्हणजेच काही ठिकाणी त्याला भगर म्हणतात, हे आपल्याला खायचं नाही, कारण महादेवाच्या उपवासासाठी भगर जी असते तर ती चालत नाही. त्यामुळे हरतालिके दिवशी तुम्ही भगर किंवा वरई जे आहे तर ते खायचं नाही, तर तुम्ही साबुदाण्याचा वापर करू शकता, साबुदाण्याचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर जे पॅकिंगमधले फ्रूट ज्यूस असतात ते देखील आपल्याला प्यायचे नाहीत, कारण यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रिझर्वेटिव्ज असतात, ते संपूर्णपणे नैसर्गिक नसतात. त्यामुळे असे फ्रूट ज्यूस पिणं आपल्याला टाळायचं आहे. त्याऐवजी तुम्ही ताजी फळं खायची आहे, सफरचंद, चिकू, केळी, पेरू, डाळिंब यांसारखी तुम्ही फळं खायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला थंड पेय जे असतात किंवा जे सॉफ्ट ड्रिंक्स असतात ते देखील या दिवशी त्यांचं सेवन करायचं नाही. या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. आणि जरी तुम्ही उपवास करणार नसाल हरतालिके दिवशी तर तुम्ही या दिवशी सात्विक अन्नपदार्थ खायचे आहेत. खूप जास्त तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ या दिवशी आपल्याला सेवन करायचे नाहीत.
हरतालिकेचे पूजन करत असताना त्या पूजनामध्ये वाळूची शिवपिंड बनवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा, असं म्हटलं जातं, पार्वती देवीने हे व्रत करत असताना वाळूचा महादेव तयार केलेला, म्हणजेच वाळूची शिवपिंड तयार करून पार्वतीने मनोभावे तिचे पूजन केले आणि अशा प्रकारे तिने हे व्रत केले. हे व्रत करत असताना पार्वतीने फळे आणि जी झाडांची पाने होती तर ते त्यांचं सेवन केलं आणि अशा प्रकारे तिने हे कठोर व्रत केलं आणि हे व्रत पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. आणि तोच दिवस होता भाद्रपद शुक्ल तृतीयेचा आणि त्यालाच हरतालिका असं म्हणण्यात आलं आणि तेव्हापासून हरतालिका हे व्रत केलं जाऊ लागलं. त्यामुळे बघा, या व्रताला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या व्रतादिवशी आपल्याला पूजन करत असताना पार्वती, तिची सखी आणि त्याचबरोबर वाळूची जी शिवपिंड आहे ती तयार करणं खूप महत्त्वाचं आहे आणि अशा शिवपिंडीचं पूजन आपल्या घरामध्ये आपण करायचं आहे. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही सुकामेवा ठेवू शकता. त्याचबरोबर फळं या पूजेमध्ये आपल्याला नैवेद्य म्हणून अवश्य ठेवायचे आहेत. झाडाची पानं जी आहेत तर ती ठेवायची आहे. पाच झाडाची पाच पानं तुम्ही ठेवली तरी चालेल किंवा एकाच झाडाची किंवा फळझाडाची, फुलझाडाची अकरा पाने तुम्ही या पूजनामध्ये तिथे शिवपिंडीवर अर्पण करू शकता. आता बघा, ज्या महिला गरोदर आहेत त्यांनी हे व्रत कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर गरोदर महिलांनी उपवास शक्यतो करू नका, कारण बघा हा उपवास जो आहे तर तो दोन्ही वेळेस करायचा असतो, म्हणजे सकाळ संध्याकाळ तुम्हाला उपवासाचेच पदार्थ खावे लागतात. त्यामुळे बघा, गरोदरपणामध्ये महिलांना हा उपवास करणं थोडंसं अवघड जाऊ शकतं. त्यामुळे असा कोणताच उपवास तुम्ही या दिवशी करू नका. फक्त तुम्ही या दिवशी शिवपूजन करा, म्हणजे वाळूची शिवपिंड तयार करून अशा प्रकारे पार्वती, तिची सखी यांची मूर्ती तुम्ही पूजनामध्ये ठेवून पूजन करायचं आहे मनोभावे. त्याचबरोबर हरतालिकेची जी कथा आहे तर ती वाचायची आहे किंवा तुम्ही ऐकू शकता. उपवास न करता तुम्ही या गोष्टी करा. बाकी तुम्ही सात्विक जेवण जे आहे तर ते या दिवशी खायचं आहे. त्याचबरोबर जर मासिक पाळी तुम्हाला आलेली असेल तर तुम्ही स्वतः पूजन करायचं नाही. उपवास तुम्ही त्या दिवशी करू शकता, पण तुम्ही पूजन मात्र करू शकत नाही.
तर अशा वेळे तुम्ही काय करायचं, घरामध्ये तुमची मुलगी असेल, ती करू शकत असेल पूजा किंवा थोडी मोठी मुलगी असेल तर तिच्याकडून तुम्ही हरतालिकेची ही पूजा मांडणी करून घेऊ शकता. घरातील मुलींनी ही पूजा करणं हे शुभ मानलं जातं. त्यामुळे जरी तुम्हाला मासिक पाळी असेल तर तुमच्या मुलीकडून किंवा तुमच्या नातेवाईकामध्ये एखादी मुलगी असेल तिच्याकडून तुम्ही हे व्रत किंवा ही पूजा जी आहे तर ते करून घेऊ शकता. उपवास नाही त्या मुलीने केला तरी चालेल, पण तुम्ही फक्त ही पूजा मांडणी तिच्याकडून करून घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, हे व्रत सौभाग्यवती महिला करतात, पण विधवा महिला देखील हे व्रत त्यांच्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी करू शकतात. कारण असं कुठल्याच पुराणामध्ये, ग्रंथामध्ये सांगितलेलं नाही आहे की विधवा महिलांनी हे व्रत करू नका म्हणून. त्यामुळे बघा, विधवा महिला देखील संपूर्ण मनोभावे हरतालिकेचे हे पूजन करू शकतात, उपवास देखील करू शकतात. त्यांच्या मुलाबाळांसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या सुखसमृद्धीसाठी हे व्रत विधवा महिला देखील करू शकतात, कुमारिका महिला करू शकतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारची शंका मनामध्ये न ठेवता तुम्ही हे व्रत करू शकता. तुमच्या घरामध्ये तुम्हाला हे व्रत करणं शक्य नाही आहे, तुम्ही समजा बाहेरगावी असाल काही कामानिमित्त, तर तुम्ही तुमची एखादी मैत्रीण आहे किंवा कोणतरी ओळखीचं आहे आणि तर ती महिला हे पूजन करत असेल तर तिथे तुम्ही ही कथा जरी ऐकली पूजनामध्ये तरीही चालेल. तुम तुम्हाला स्वतःला करणं शक्य नाही तर तुम्ही दुसरी महिला ही पूजन करत असताना तिथे तुम्ही नक्कीच पूजा मांडणी करताना तिथे बसा आणि कथा जी आहे हरतालिकेची तर ती ऐका. शिवपिंडीवर तुम्ही तिथे फुले, त्याचबरोबर पानं हे अर्पण करा. त्याचबरोबर फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, उपवास करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हरतालिकेचे व्रत अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. तर बऱ्याच जणींना पडणारे जे प्रश्न आहेत तर या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती समजेल.